नमस्कार मैत्रिणींनो, तर आज वेगवेगळ्या म्हणजे बॅकनेक दाखवणार आहे मी. वेगवेगळे आकार कसे काढायचे बॅकनेकचे, एकदम साधे सोपे अशा दोन डिझाईन आहेत एकाच व्हिडिओमध्ये. तर हे बघ बघू शकता तुम्ही, मी सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि उंची ही साडेनऊ इंच आहे गळ्याची आणि खाली अडीच इंचावरती घेतलेला आहे म्हणजे गळ्याच्या साईडला, आणि वरून एक इंच मी सोडून दिलं. यानंतर दोन इंचावरती आणि चार इंच म्हणजेच दोन दोन इंचावरती अशी टिक मार्क केली. यानंतर गोल आकारामध्ये दुसऱ्या दोन इंचावरती आणि तिथून पुढे दोन इंचावरती असं एकदम छोटासा गोल आकार दिले देऊन मी अशा प्रकारे आकार देऊन घेतलेला आहे. यानंतर इथून काय करायचं, पाव इंच वरती यायचं आणि इथून बघा अशा प्रकारे शेप द्यायचा. हा वे वेगळा शेप आहे, हे बघू शकता तुम्ही. मी अशा प्रकारे शेप दिला आणि अस्तर पलटी करून दुसऱ्या साईडने पण सेम असंच उमटवून घेतलं आणि अशा प्रकारे हे बघा दुसऱ्या साईडला पण उमटलं. आणि त्यावेळेस चेक केलं मी उमटल्यावर की व्यवस्थित गळा आहे का, आणि त्यानंतरच कट करायचं. आधी चेक करायचं आपण मार्किंग केलेली बरोबर आहे का, शेप व्यवस्थित दिसतो का, आणि यानंतरच अस्तर मी कट करून घेतलं. हे नंतर हे बघू शकता तुम्ही. यानंतर मी मेन फॅब्रिक घेतलेला आहे आणि त्या जे मेन आहे मेन फॅब्रिक आहे त्यावरती सरळच आपण अस्तर ठेवलेलं आहे सरळ बाजूवरतीच. त्यानंतर आपण पलटी करणार आहोत. हे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे एक दाब म्हणजेच टेपच्या दोन रेषा एवढं अंतर सोडून टीप द्यायची, कट्स द्यायला सोपं जातं यामुळे. हे बघू शकता तुम्ही, मी अशा प्रकारे. आणि जिथे जिथे आपण आकार दिलेला आहे तिथे तर द्यायचेच टक्स, त्यापेक्षा सर्व बाजूंनी टक्स देऊन घ्यायचे, यामुळे गळ्याला फिनिशिंग चांगली येते. यानंतर मी अस्तर पलटी करून घेतलं, हे बघू शकता तुम्ही. आणि बोटाच्या साहाय्याने किंवा पिनच्या साहाय्याने याचा आकार व्यवस्थित काढून घ्यायचा आणि यावरती टीप टाकून घ्यायची. हे बघू शकता तुम्ही, दाब टीप टाकून घेत आहे मी यावरती. तर अशा प्रकारे आपला गळा रेडी झाला. यावरती लेस लावता लावू शकता किंवा डबल लेस लावली तरी पण छान दिसतं. परत एक इंचाची मार्जिन सोडून डबल लेस लावली किंवा असाच जरी ठेवला तरी खूप छान दिसतो. तर अशा प्रकारे आपला पहिला गळ्याचा आकार रेडी झालेला आहे. अशा प्रकारे मागच्या साईडच्या गळ्याला साध्या सिंपल ब्लाऊजवरती तुम्ही असे वेगवेगळे आकार बनवू शकता. तर ही मी सर्व बाजूंनी टीप टाकून घेतली, टक्स टाकून घेतले आणि याला परत आपण खालच्या साईडने पट्टी जोडणार आहोत. तर हे बघा, मी याला एक लेस लावून घेते.
किंवा तुम्ही असंच जरी आकार ठेवला तरी खूप सुंदर दिसतो आणि नाही लेस लावली तरी चालतं आणि डबल लेस लावली तरी पण चालतं. तर हे बघू शकता अशा प्रकारे मी आणि जिथे आपला गोलचा आकार आलेला आहे तिथे लेस म्हणजे मोडपून घ्यायची. हे बघू शकता अशा प्रकारे आपला पहिला बॅक नेक रेडी झाला. यानंतर दुसरा पण ॲज it is सेमच आहे. तर हे बघू शकता तुम्ही, खाली मी अडीच इंचावरती, वरती सव्वा दोनवरती रुंदी घेतली आणि साडेनऊचा गळा, सेमच माप आहे. सेमच मापाचे दोन वेगवेगळे आकाराचे ब्लाऊज आहेत, बॅक नेक डिझाईन आहेत. हे बघा, याला साधा सिंपल मी पाना आकार देऊन घेते. हे बघू शकता तुम्ही, व्यवस्थित मार्किंग करून मी गळा कट करून घेते. हे बघू शकता तुम्ही, आपला पाना आकार रेडी झालेला आहे. यानंतर याचं मेन फॅब्रिक मी बरोबर ठेवलं आणि यावरती पण तशीच आपण दाबटीप टाकणं म्हणजे टीप टाकून घेणार आहोत. आणि टेपच्या दोन रेषा म्हणजेच जो आपला मशीनचा दाब असतो तर त्याचा एक दाब एवढं अंतर सोडून आपण टीप टाकायची. कट्स द्यायला आपल्याला जागा राहू द्यायची आणि नंतर जर सोडलं नाही तुम्ही तर गळा बिघडू शकतो, अंतर जर नाही सोडलं तर. अशा प्रकारे हे बघा, यानंतर मी कट करून घेते आणि अस्तर पलटी करून घ्यायचं. हे बघा, कट्स देऊन घेते मी छोटे छोटे. याला सुद्धा आपण अशा प्रकारे पलटी करून घ्यायचं आणि वरून दाबटीप टाकून घ्यायची. हे बघा, व्यवस्थित कपडा पकडून दाबटीप टाकून घ्यायची आणि जसा आकार आहे तशाच ह्यानी आपण टीप टाकून घ्यायची. हे बघू शकता आपला पानगळा रेडी झाला. तर कशा वाटल्या तुम्हाला ब्लाऊज डिझाईन, वेगवेगळे आकार दोन ब्लाऊजचे, तर ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. यानंतर याला सुद्धा आपण सर्व बाजूंनी टीप टाकून घेतली. जसा पहिला गळा बनवला तसाच दुसरा पण रेडी करून घेतला आणि सर्व जे एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं ते कट करून टाकलं. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपले दोन्ही पण बॅक नेक पार्ट रेडी झाले. यानंतर मी चार इंचावरती टक्स टाकून घेतले.
हे बघू शकता तुम्ही, याला मी सरळ केलं. कधी कधी कपडा खालीवरती होतो आणि दाबटीप टाकून घेतली आणि खालच्या साईडला पट्टी जोडून घ्यायची. तर हे बघा, मी पट्टी जोडलेली आहे अस्तरचा कपडा घेऊन आणि यानंतर डबल फोल्ड करून टीप टाकून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपले दोन बॅकनेक पार्ट रेडी झाले. तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care.